गंगाखेड शहरातील चौंडेश्वरी मंदिरातून आज शाकंभरी नवरात्र उत्सवानिमित्त शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेमध्ये महिला, पुरुष आणि बालगोपालांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभाग नोंदवला. दरवर्षी चौंडेश्वरी मंदिरामध्ये या उत्सवाचं आयोजन केलं जातं. यानिमित्त भागवत कथा आणि चौंडेश्वरी मातेचा महाअभिषेकही संपन्न होतो. आज शहरातील प्रमुख रस्त्यावरून ही शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांनी देखील गर्दी केली होती.
आज शाकंभरी पौर्णिमानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे शाकंभरी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजल्या साजरी करण्यात येत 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 असते. त्याप्रमाणे गंगाखेड शहरातील गंगाखेड कुस्ती समाजाच्या वतीनं हा कार्यक्रम साजरा करत आहोत. आणि या कार्यक्रमातून खरं म्हणजे आध्यात्मिक म्हणजे का असतं, आध्यात्मिक भक्ती का असतं, तर सेवेतून जो आनंद निर्माण होतो तो आनंद प्रसादरूपी वाटणं हाच हा फार मोठा प्रसाद असतो. आणि ते आमच्या गंगाखेडच्या गोष्टी समाजानं आज हा कार्यक्रम घेऊन आणि महिलांनी अति उत्साहात सहभाग घेऊन हा हा कार्यक्रम यशस्वी केला. मी त्या सर्व महिला मंडळाचं, चौंडेश्वरी युवक मंडळाचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.